नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आंब्याचा सीझन सुरू झाला की प्रत्येकाच्या घरी आमरस पुरी ही बनवलीच जाते. चला तर मग आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला आपण इथे पुरीचं पीठ तयार करून घेऊया. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप व 2 चमचे बारीक रवा घालून घेतला आहे व चवीप्रमाणे मीठ घालून हे छान असं मिक्स करून घेऊया. आपण इथे मैद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. मी इथे 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे गरम व ह्याला चांगलं चोळून घ्यायचं, जेणेकरून सर्व पिठाला व्यवस्थित असं हे तेल लागलं जाईल. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक भिजवून घेणार आहोत. कणिक आपल्याला घट्ट अशी भिजवून घ्यायची आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपली कणिक नरम पडू शकते. त्याच्यामुळं आपल्या ह्या पुऱ्या चांगल्या होणार नाहीत, पुऱ्या थोड्या तेलकट होतील मग. तर आपली छान अशी घट्ट कणिक मळून झाली आहे, पाहू शकता तुम्ही. मी आता ह्याला 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देते, जेणेकरून छान अशी आपली कणिक भिजेल. मी आता हे 5 हापूस आंबे घेतले, त्याला 2 ते 3 तास पाण्यामध्ये घालून ठेवायचे, जेणेकरून आंबा छान असा तयार होईल. आता आपण हा आंबा सर्व बाजूंनी असा दाबून घ्यायचा. मी कोरडा करून घेतला आहे. सर्व बाजूनी याला सैल करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला रस काढायला सोपे जाईल. तर हा सर्व बाजूनी सैल करून घेतल्यानंतर जो देठाचा भाग आहे वरचा तो काढून घ्यायचा अलगद. व आता हा आपण सर्व असा पिळून घेणार आहोत. आपण इथे अलगद असं ह्याला पिळून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी इझिली आंब्याचा रस निघतो. आपण इथे कुठेही मिक्सरचा किंवा सुरीचा वापर करणार नाही आहोत. सर्व आंबे असे हाताने सैल करून असे पिळून घेणार आहोत. एकसारखे सर्व आंबे मी अशा पद्धतीने पिळून घेते. आंबे चांगले पिकलेले घ्यायचे, जेणेकरून रस अगदी व्यवस्थित निघेल. मी रस काढून घेते. अगदी अलगद व कमी वेळामध्ये हा रस निघतो. आता पाहू शकता मी सर्व आंबे असे काढून घेतलेले आहेत. आता ह्या कोयी ज्या आहेत त्याचाही गर आपल्याला व्यवस्थित असा हातानेच काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित काढून घ्यायचा. हाताने पिळून घेतलं की सर्व कोयी व्यवस्थित असा रस निघतो त्याचा. आता मी हा सर्व रस एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही छान असा घट्ट रस तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मी 2 चमचे साखर घातली आहे, पाव चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. आता ह्याला आपण रवीने मिक्स करून घेणार आहोत. चांगलं ह्याला घोसळून घ्यायचं आहे. मिक्सरचा वापर करणार नाही आहोत, त्याच्यामुळं असा केलेला आमरस हा खूप चवीला छान लागतो. मी ह्याच्यामध्ये दूध वगैरे काहीही घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दूध घालू शकता. चांगलं हे रवीनं मी असं एकसारखं घोटून घेतलेलं आहे. पाहू शकता छान असा आता आपला आमरस तयार झाला आहे. तर कणिक ही आपली चांगली भिजलेली आहे. पुन्हा एकदा मी याला मळून घेते थोडं व आपल्याला जेवढे लागतील तेवढे मी गोळे तयार करून घेतलेत. छोटे छोटे घ्यायचे. तुम्हाला जर असे गोळे करून घ्यायचे नसतील तर तुम्ही एकच पोळी बनवून त्या वाटी उठवून ही पुऱ्या करू शकता. मी आता पोळपोटाला थोडंसं तेल लावून घेतले, जेणेकरून पुऱ्या खाली चिटकणार नाहीत. अलगद अशा त्या लाटल्या जातात. गरम तेलच त्याच्यातलं 2 ते 3 थेंब पोळपोटावर घालून ते व्यवस्थित अशी पुरी अलगद अशी लाटून घ्यायची. जास्त ही पुरी पातळ किंवा जाड लाटायची नाही. आता तेल आपलं चांगलंच गरम झालेलं आहे.
गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, जेणेकरून छान अशा पुऱ्या टम्म अशा फुगल्या जातील. एका बाजूने पुरी व्यवस्थित भाजली गेली की मगच पलटी करायची आहे. पाहू शकता आपली पुरी किती छान अशी टम्म फुगलेली आहे. तर पलटून घेऊया. एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतरच पुरी पलटवायची, एकसारखं हलवत राहायचं नाही आहे पुरीला. पाहू शकता किती छान अशी आपली पुरीला रंग आलेला आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये अशी टम्म फुगलेली पुरी तयार होते व अजिबात तेलकट होत नाही ही पुरी. आता पुन्हा एकदा मी एक पुरी लाटून दाखवते आपल्याला. मी आता पोळपाटाला तेल वगैरे काही लावलेलं नाही, पहिलाच एकदा फक्त लावून घेतलं होतं, जेणेकरून आपलं पीठ चिटकणार नाही. अजिबात पीठ पोळपाटाला चिटकत नाही आणि पीठ वगैरे काहीही लावावं लागत नाही आपल्याला. पाहू शकता तुम्ही. तर मी तेलामध्ये पुरी घालून घेतली अशा प्रकारे. आता हिलाही छान अशी एकसारखं तेल उलटवून घेतलेलं आहे त्याच्यावरती. पाहू शकता छान अशी टम्म आपली ही पुरी फुगलेली आहे. अलगद मी याला पलटवून घेते. सर्व पुऱ्या अशा पद्धतीने मी तळून घेते. जेवढ्या लागतील तेवढ्या पुऱ्या तळून घ्या, कारण पुरी गरम गरमच खायला खूप छान लागते. मला जेवढ्या लागतील तेवढ्या मी पुऱ्या आता तळून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. बघू शकता आता मी पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. मी आता आमरस घालून घेते एका वाटीमध्ये. पाहू शकता तुम्ही किती छान असा दाटसर आपला आमरस तयार झालेला आहे आणि कलर तर किती फार सुरेख आलेला आहे. मग कशी वाटली आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली आमरसपुरीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.